मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे श्रावणी सोमवार उत्साहात साजरे केले जातात. यावर्षीही भाविकांची श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे मोठ्या प्रमाणात शिवभक्तांची गर्दी होणार असून श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर यांनी भाविकांच्या सोयीसाठी दर्शन मंडप तसेच दर्शन रांगांची व्यवस्था केली आहे. भाविकांना थेट गाभाऱ्यात जाऊन श्रींचं दर्शन घेता येणार आहे. मात्र अभिषेक व तत्सम धार्मिक विधी सोमवारी गाभाऱ्याच्या बाहेर होतील. यावर्षी श्रावण महिन्यात पाच सोमवार आले असून पहिल्या सोमवारी आमदार नितेश राणे यांच्या हस्ते प्रथम पूजा होईल. दुसऱ्या श्रावण सोमवारी विधान परिषद सदस्य आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते प्रथम पूजा होईल. तिसऱ्या सोमवारी sindhudurg जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे व sindhudurg जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल यांच्या हस्ते प्रथम पूजा होईल. तसेच इतर सोमवारी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून श्रीदेव कुणकेश्वराची पहाटे पाच वाजता प्रथम पूजा केली जाईल. यानंतर भाविकांना दर्शन खुलं होईल. तरी भाविकांनी रांगेत दर्शन घ्यावे असं आवाहन देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज.